मित्रांनो, वर्षासाठी गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल, दोन वर्षासाठी गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल, तीन किंवा पाच वर्षासाठी जर गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल तर पोस्ट ऑफिसच्या या एफडी स्कीम मध्ये पोस्ट ऑफिसच्या एफडी स्कीम मध्ये आपण गुंतवणूक करू शकतो. त्यामध्ये आपल्याला व्याजदर पण चांगला मिळणार आहे, त्याच्यासोबतच आपल्याला सिक्युरिटी सुद्धा मिळणार आहे, कारण की हे गव्हर्नमेंटची योजना आहे. त्यामुळे आपण यामध्ये गुंतवणूक करू गुंतवणूक करू किंवा गुंतवणूक करण्याचा विचार करू शकतो. या व्हिडिओमध्ये आपण या योजनेबद्दल डिटेलमध्ये माहिती जाणून घेणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओ महत्त्वपूर्ण होणार आहे. चला लगेच व्हिडिओला आता आपण सुरू करूयात. सगळ्यात की पोस्ट ऑफिसच्या एफडी मध्ये खातं कोण उघडू शकतं ते आपण जाणून घेऊया, त्यानंतर पुढचे मुद्दे आपण कव्हर करणार आहोत. तर सगळ्यात पहिले म्हणजे सिंगल ॲडल्ट व्यक्ती, म्हणजे जे अठरा वर्ष पूर्ण झालेले असेल असे व्यक्ती खातं उघडू शकते. अठरा वर्षांपुढील व्यक्ती हे खातं उघडू शकते. जर जॉईंट अकाउंट ओपन करायचं असेल, म्हणजे दोन व्यक्ती मिळून एक खातं उघडायचं असेल, तीन व्यक्ती मिळून एक खातं उघडायचं असेल तर आपल्याला जॉईंट अकाउंट सुद्धा ओपन करता येतं. जर लहान मुलांचं खातं उघडायचं असेल, म्हणजे अठरा वर्षाखालील मुलांचं खातं उघडायचं असेल तर त्यांचे पॅरेंट्स खातं उघडू शकतात. आणि जर अनसाउंड माइंड व्यक्ती असेल, म्हणजे ज्याची मानसिक स्थिती चांगली नसेल असा व्यक्ती असेल, त्यांचे सुद्धा पॅरेंट्स खातं उघडू शकतात. आता एका व्यक्तीला किती खाते उघडता येतात ते पाहूयात. तर मित्रांनो, एका व्यक्तीला किती खाते उघडता येतात, इथे काही लिमिट दिलेलं नाही की एका व्यक्तीला एकच खातं उघडता येईल किंवा एका व्यक्तीला दोनच खाते उघडता येईल. एक व्यक्ती किती खाते उघडू शकते. अकाउंटमध्ये आपल्याला कमीत कमी किती रुपये जमा करावे लागतात, जास्त जास्त आपण किती करू शकतो त्याच्याबद्दल जाणून घेऊयात, म्हणजे आपण डिपॉझिट बद्दल जाणून घेऊयात. तर सगळ्यात पहिले म्हणजे या पोस्ट ऑफिसच्या एफडी मध्ये आपल्याला चार प्रकारचे अकाउंट मिळतात. पहिलं म्हणजे आपण एका वर्षासाठी गुंतवणूक करू शकतो, दुसरं म्हणजे आपण दोन वर्षासाठी सुद्धा गुंतवणूक करू शकतो, तीन वर्षासाठी आणि पाच वर्षासाठी आपण गुंतवणूक करू शकतो. जेवढ्या वर्षासाठी तुम्हाला गुंतवणूक करायची असेल तेवढ्या वर्षासाठी तुम्ही अकाउंट ओपन करू शकता. आता यामध्ये आपल्याला कमीत कमी किती रुपये जमा करावे लागतात, तर आपण एक हजार रुपयापासून सुरुवात करू शकतो. एक हजार रुपयापासून आपल्याला कमीत कमी सुरुवात करता येते आणि जास्तीत जास्त किती, तर आपण शंभरच्या मल्टिपलने जास्तीत जास्त आपण अनलिमिटेड रक्कम जमा करू शकतो. इथे काही लिमिट दिले नाही की एवढी रक्कम आपल्याला जमा करायची, आपण अनलिमिटेड रक्कम जमा करू शकतो. स्कीम मध्ये आपल्याला व्याज हे वर्षाला मिळणार आहे. प्रत्येक वर्षी आपल्याला एक वर्ष झाल्यानंतर व्याज आपल्याला दिलं जाणार आहे. खाते उघडल्यापासून एक वर्ष झाल्यानंतर आपल्या बँक खात्यामध्ये हे व्याज जमा केलं जाणार आहे. तर जे आपण बचत खाते देणार आहोत, खातं उघडते वेळी जे आपण बचत खाते देणार आहोत, ईसीएस साठी आपण जे बचत खाते देणार आहोत त्याच्यामध्ये व्याज हे जमा केलं जाईल. एका वर्षानंतर व्याज कॅल्क्युलेट करून आपल्या खात्यामध्ये जमा केलं जाईल. आता जी रक्कम आपण डिपॉझिट करणार आहोत ती टॅक्स डिडक्टेबल असेल, म्हणजे टॅक्स बेनिफिट सुद्धा आपल्याला मिळणार आहे. इन्कम टॅक्स ऍक्ट एटीसी अंतर्गत आपण टॅक्स बेनिफिट याचा घेऊ शकतो, जी रक्कम आपण डिपॉझिट करणार आहोत. मित्रांनो, आता आपण पोस्ट ऑफिस एफडीच्या मॅच्युरिटी बद्दल जाणून घेऊयात की मॅच्युरिटी अमाऊंट आपल्याला कधी मिळेल. तर मित्रांनो, आपण पाहिलं होतं की आपल्याला पोस्ट ऑफिसच्या एफडी मध्ये चार प्रकारचे अकाउंट ओपन करता येतात. एक तर आपण एका वर्षासाठी अकाउंट ओपन करू शकतो, दुसरं म्हणजे आपण दोन वर्षासाठी अकाउंट ओपन करू शकतो, तिसरं म्हणजे आपण तीन वर्षासाठी अकाउंट ओपन करू शकतो आणि चौथं म्हणजे आपल्याला पाच वर्षासाठी सुद्धा गुंतवणूक करता येते.
जर आपण एका वर्षासाठी अकाउंट ओपन केलं असेल तर अकाउंट ओपन केल्यापासून एक वर्ष झाल्यावर आपल्याला मॅच्युरिटी अमाऊंट मिळेल. तर दोन वर्षासाठी अकाउंट ओपन केलं असेल तर खाते उघडल्यापासून दोन वर्ष झाल्यावर आपल्याला मॅच्युरिटी अमाऊंट मिळेल. आता जर तीन वर्षासाठी अकाउंट ओपन केलं असेल तर खाते उघडल्यापासून तीन वर्ष झाल्यावर आपल्याला मॅच्युरिटी अमाऊंट मिळेल. आणि जर पाच वर्षासाठी अकाउंट ओपन केलं असेल तर खाते उघडल्यापासून पाच वर्ष होतील तेव्हा तुम्हाला मॅच्युरिटी अमाऊंट मिळेल. मित्रांनो, आपण मागच्या स्लाइडमध्ये पाहिलं की आपल्याला मॅच्युरिटी अमाऊंट कधी मिळेल. आता जर मॅच्युरिटी पूर्वीच आपल्याला अकाउंट बंद करायचं असेल तर बंद करता येतं का ते पाहूयात. तर मित्रांनो, आपण जे रक्कम जमा करणार आहोत ते रक्कम जमा केल्यापासून आपल्याला सहा महिने पूर्ण होईपर्यंत आपल्याला रक्कम विड्रॉ करता येत नाही. ती जी आपण रक्कम जमा केली ती सहा महिने झाल्यानंतर आपण विड्रॉ करू शकतो किंवा आपण अकाउंट बंद करू शकतो. पण मित्रांनो, आता जे आपण रक्कम विड्रॉ करणार सहा महिन्यानंतर जर आपल्याला खातं बंद करायचं असेल तर आपल्याला बंद करता येतं, पण आपलं व्याज जे आहे ते व्याज आपल्याला पोस्ट ऑफिसच्या बचत खात्याचं दिलं जातं. पोस्ट ऑफिस बचत खात्याचं आपल्याला व्याज मिळेल. आता जर आपण दोन किंवा तीन किंवा पाच वर्षासाठी जर एफडी केली असेल, टीडी केली असेल तर हे अकाउंट आपण जर एका वर्षानंतर बंद करणार असू तर आपल्याला जे व्याज मिळणार आहे ते पोस्ट ऑफिसच्या एफडीचं व्याज असेल, एफडीचं व्याज आणि त्याच्यामधून दोन टक्के मायनस करून दोन टक्के कमी करून आपल्याला व्याज दिलं जाईल. मित्रांनो, मॅच्युरिटी नंतर सुद्धा आपल्याला जर काय पैशांची आवश्यकता नसेल आणि जर ते आपल्याला खातं पुढे एक्सटेंड करायचं असेल, वाढवायचं असेल तर आपल्याला एक्सटेंड सुद्धा करता येतं. जे आपण अकाउंट ओपन केलेल्या अगोदर तेच आपल्याला अकाउंट पुढे सुद्धा एक्सटेंड करता येतं, पण त्या अगोदर आपल्याला कळवावं लागेल की आम्हाला हे खातं पुढे एक्सटेंड करायचं आहे. समजा जर आपण एका वर्षासाठी टीडी केले असेल तर आपल्याला मॅच्युरिटीच्या सहा महिन्यांपूर्वीच कळवावं लागेल की आम्हाला हे खातं पुढे चालू ठेवायचं आहे. जर आपल्याला दोन वर्षाचे आपण टीडी केले असेल तर आपल्याला बारा मॅच्युरिटीच्या बारा महिन्यांपूर्वीच आपल्याला कळवावं लागेल की आम्हाला हे खातं पुढे एक्सटेंड करायचं आहे. तीन किंवा पाच वर्षाची टीडी केली असेल तर आपल्याला दीड वर्षापूर्वीच मॅच्युरिटीच्या दीड वर्षांपूर्वीच आपल्याला कळवावं लागेल की आम्हाला हे खातं पुढे एक्सटेंड करायचं आहे. आता जे आपण खाते एक्सटेंड करणार आहोत त्याच्यावरती व्याज कोणतं मिळेल, तर तेव्हा जे व्याज चालू असेल तेव्हा, कारण की ते पोस्ट ऑफिसच्या एफडीचे व्याज दर किंवा पोस्ट ऑफिसच्या बचत योजनांचे व्याज दर आहे ते तीन तीन महिन्यांनी बदलत राहतं किंवा एखाद्या वेळेस सेम सुद्धा राहू शकतं. पण जर एफडीचं जे व्याजदर बदललेले असेल तर तेव्हा जे व्याजदर चालू असेल ते व्याज तुम्हाला दिलं जाईल. मित्रांनो, आता आपण पोस्ट ऑफिसच्या टीडी अकाउंटच्या प्लेजिंग बद्दल जाणून घेऊयात. प्लेजिंग म्हणजे काय, तर आपण हे पोस्ट ऑफिसच्या टीडी अकाउंटचे डॉक्युमेंट्स आहेत ते आपण गहाण ठेवून त्याच्यावरती लोन सुद्धा आपण घेऊ शकतो. तर आपण हे ह्या काय ऑथॉरिटी दिलेल्या त्यांच्याकडेच फक्त आपण हे त्यांच्याकडेच फक्त आपण पोस्ट ऑफिसच्या टीडी अकाउंटचे डॉक्युमेंट्स आपण गहाण ठेवू शकतो. त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, तर आपल्याला प्लेजी करणं म्हणजे जिथून आपण कर्ज घेणार आहोत तिथून आपल्याला एक लेटर आणावं लागेल आणि त्याच्यासोबत आपल्याला ते पोस्ट ऑफिस ज्या पोस्ट ऑफिसमध्ये आपण टीडी अकाउंट ओपन केलेलं आहे तिथे आपल्याला जमा करावं लागेल. आपल्या आपल्याला एक फॉर्म सुद्धा भरावा लागेल, आपल्याला एक अर्ज सुद्धा द्यावा लागेल आणि तो आपल्याला पोस्ट ऑफिसमध्ये जिथं अकाउंट ओपन केलं आहे तिथे आपल्याला जमा करावा लागेल. त्यानंतर आपण हे पोस्ट ऑफिसच्या टीडी अकाउंटचे डॉक्युमेंट्स आपण तिथं गहाण ठेवून आपण कर्ज वगैरे घेऊ शकतो. आता आपण पोस्ट ऑफिसच्या एफडीच्या व्याजदरांबद्दल जाणून घेऊया की आपल्याला पोस्ट ऑफिसच्या एफडी वरती व्याज किती मिळतं. आपण पाहिलं होतं की आपण एका वर्षासाठी एफडीचं अकाउंट ओपन ओपन करू शकतो, दोन वर्षासाठी एफडी आपण ओपन करू शकतो, तीन वर्षासाठी आणि पाच वर्षासाठी आपल्याला पोस्ट ऑफिसमध्ये एफडी ओपन एफडीचं अकाउंट आपल्याला ओपन करता येतं. आता आपल्याला एका वर्षाच्या एफडी वरती सहा पॉईंट नऊ टक्के व्याज मिळतं. जर दोन वर्षासाठी एफडी केले तर सात टक्के व्याज मिळतं. तीन वर्षाच्या एफडी वरती सात पॉईंट एक टक्के व्याज मिळतं आणि पाच वर्षाच्या एफडी वरती सात पॉईंट पाच टक्के एवढं व्याज मिळतं. आता आपण एक उदाहरण घेऊन समजूयात की आपण जर पाच लाख रुपये डिपॉझिट केले पाच वर्षांसाठी, पाच लाख रुपये आपण पाच वर्षांसाठी डिपॉझिट केले आणि जर व्याज दर व्याज दर सध्याचे व्याज दर आहे ते सात पॉईंट पाच टक्के, तर आपल्याला प्रत्येक वर्षी रक्कम किती मिळेल? प्रत्येक वर्षी आपल्याला व्याज मिळेल ते अडतीस हजार पाचशे सदुसष्ट पॉईंट चौऱ्याऐंशी पैसे एवढा आपल्याला प्रत्येक वर्षी व्याज मिळेल. आता जर आपण टोटल व्याज कॅल्क्युलेट केलं पाच वर्षांचं तर एक लाख ब्याण्णव हजार आठशे एकोणचाळीस पॉईंट एकोणावीस रुपये एवढा आपल्याला टोटल व्याज मिळेल. तर I hope मित्रांनो तुम्हाला समजलं असेल या एफडीच्या पोस्ट ऑफिसच्या एफडी स्कीम बद्दल. अजून जर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता. तर मित्रांनो ही माहिती कशी वाटली तर कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, आपल्या मित्रांसोबत नक्की शेअर करा. चला तर भेटूया आपण पुढच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये.